तालुक्याचे विकासरत्न माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या प्रयत्नातून आमदार निधीच्या माध्यमातून शिरपूर तालुक्यातील वाडी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेच्या वॉल कंपाऊंड कामाचा शुभारंभ दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी पत्रकार ॲडव्होकेट dnyanewshwar thorat यांच्या हस्ते श्रीफळ वाहून संपन्न झाला. यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते. वाडी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेच्या संरक्षण कामी कंपाऊंड नसल्याने शाळेच्या प्रांगणात शेळ्या, गुरढोरं यांचा वावर असतो. त्यामुळे शाळेच्या प्रांगणात लावलेले वृक्ष यांची नासधूस होते. दरम्यान सदर परिस्थिती पाहता शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक शरद सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून तसेच गावातील पंचायत समिती सदस्य बबन भील यांच्या पुढाकाराने आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम दादा पावरा यांच्याकडे पाठपुरावा करून अखेर शाळेसाठी वॉल कंपाऊंड मंजूर करून आणले. दरम्यान आज रोजी कामाचा शुभारंभ करण्यात आला असून प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी पंचायत समिती सदस्य बबन भील, मुख्याध्यापक शरद सूर्यवंशी, नारायण कोळी, लोटन धनगर, हितेश पाटील, तुळशीराम पाटील, भिकन पाटील, छगन पाटील, चंदू पाटील, युवराज पाटील, सतीश कोळी, राजधर धनगर, नितीन पाटील, वसंत पावरा, दिगंबर पाटील आदी उपस्थित होते.